श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कार्यालय जत येथे प्रांताधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, अप्पर तहसीलदार संघ, BDO, ABDO, ग्रामीण पाणी पुरवठा अधिकारी आणि सर्व गावचे सरपंच, प्रमुख मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये जत तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांच्या बाबतीमध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीमध्ये ज्या गावांनी प्रस्ताव टँकरचे दिलेले आहेत ते टँकरचे प्रस्ताव स्थळ पाहणी करून तात्काळ म्हणजे सोमवारी, मंगळवारी, शनिवार, रविवारी अधिकारी सुट्टी न घेता त्या सर्व गावात स्थळ पाहणीसाठी जातील. तिथली परिस्थिती काय आहे, पाण्याचा सोर्स कुठं उपलब्ध आहे त्याची पाहणी करून 1.5 किलोमीटरच्या आत सोर्स उपलब्ध आहे का, नसेल तर कुठून पाणी आणायचं याचा अहवाल दिल्यानंतर सोमवारी मंगळवारी माननीय प्रांत अधिकारी साहेब अंतिम टँकर देण्याच्या संदर्भातले निर्णय घेतील. त्याबरोबर गेल्या वर्षी 23-24ला जत तालुक्यातील जवळपास 70 गावामध्ये टँकर सुरू होते आणि आजच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आत्ता त्या गावांची नेमकी परिस्थिती काय आहे, त्या गावातून आत्ता जरी टँकर मागणीचे अर्ज आले नसतील तरी सुद्धा प्रशासनाने त्या गावामध्ये जाऊन त्यांना टँकरची आवश्यकता आहे का आणि असेल तर त्यांना प्रस्ताव देण्याच्या बद्दल सूचना देऊन पुढची कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रस्ताव दाखल झाल्याच्या नंतर त्यामध्ये वेळ जाऊ नये, लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासन अत्यंत कृतिशीलपणे काम करणार आहे आणि त्यामुळं ग्रामसेवक आणि सरपंच साहेब यांना कशा पद्धतीनं हा टँकर मागणीचा प्रस्ताव करायचा आहे त्याच्याबद्दलच्या सूचना आणि तो प्रस्ताव कसा आहे त्याचा एक फॉर्मॅट प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला त्यांना देण्याच्या बाबतीमध्ये आज सूचना दिलेल्या आहेत. मासिक ग्रामपंचायतचा मासिक बैठकीचा ठराव आणि ग्रामसभेचा ठराव हे दोन कागदपत्र ग्रामपंचायतनं देणं आवश्यक आहे. बाकीची सगळी कागदाची पूर्तता ही प्रशासकीय लेवलला केली जाईल. त्यामध्ये जनावरे गावात किती आहेत त्याचे दाखल्यासंदर्भातले असतील किंवा अन्य काय प्रपत्र अ, प्रपत्र ब, याच्याबद्दल काय माहिती भरायची असेल तर ते सगळे प्रशासकीय अधिकारी भरतील. त्यामुळं जत तालुक्यामध्ये कुठंही पाण्याची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी ही प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. त्यातून काही अडचणी आल्या तर त्यांनी माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, अप्पर तहसीलदार संघ आणि गट विकास अधिकारी यांना संपर्क करा. त्यातून तुमचा प्रश्न जर नाही सुटला तर मला संपर्क करा, मी सगळ्यांच्या संपर्कात आहे. याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सरकारनं मागे एक धोरण राबवलं, गाळ मुक्त तलाव गाळयुक्त शेती. आणि जत तालुक्यामध्ये असे असंख्य तलाव आहेत की ज्या तलावामध्ये आत्ता सध्या पाणी जात नाही आणि तिथं गाळ त्या शेतामध्ये आहे, तलावामध्ये आहे. तर त्याच्याबद्दल आम्ही सर्व सरपंचांच्याकडून त्याची पण यादी घेतलेली आहे त्या तलावांची. आणि काही उमराणीमधला तलाव आहे, एकुंडीमधला तलाव आहे, इकडं रावळगुंडवाडीचा तलाव आहे, सिद्धनाथचा मोठा तलाव आहे, संघमधील लोकांची मागणी आहे, परंतु त्याबाबत प्रांत साहेब कलेक्टर साहेबांशी बोलून त्याच्याबद्दलचा निर्णय घेतील. मुचंडीमधला तलाव आहे, बेवनूरमधल्या लोकांनी मागणी केली, असे असंख्य मागणी आहे. आणि आम्ही पण या बाबतीमध्ये तुम्हाला विनंती करतोय सगळ्या शेतकऱ्यांना, गावातल्या लोकांना की हे तलाव आता तुमच्या गावामध्ये पाणी आलेलं नाही, उद्या विस्तारित म्हैसाळ योजनेचं पाणी आल्याच्या नंतर हे तलाव तुम्हाला गाळमुक्त करता येणार नाहीत. वर्षभर वेळ आपल्या हातामध्ये आहे आणि त्या तलावातला गाळ काढला तर आपली शेती खडकाळ आहे, ती शेती सुद्धा सुपीक होण्यासाठी मोठी मदत होणार आहे. त्यामुळे जलसंधारण खातं असेल आणि आमचं महसूल प्रशासन असेल किंवा कृषी विभाग असेल, गट विकास अधिकाऱ्यांच्या अंडर असणारे सगळे विभाग असतील, हे एकत्रितपणे सगळ्या शेतकऱ्यांना कशी मदत होईल आणि त्यांचे येणारे सगळे प्रस्ताव कसे मंजूर करण्यात येतील अशा पद्धतीचा एक चांगला निर्णय आजच्या बैठकीत घेतलेला आहे. अनेक शेतकऱ्यांना तहसीलदार साहेबांना भेटायचं आहे, प्रांत साहेबांना भेटायचं आहे, BDO साहेबांना भेटायचं आहे, मला येऊन भेटायचं आहे, पण सगळ्यांना भेटणं शक्य होत नाही. आणि म्हणून त्यांची कामं त्यांच्याच गावात व्हावीत, त्यांना काही अडचणी येऊ नयेत, त्यांचा वेळ वाया जाऊ नये, म्हणून आजच्या बैठकीमध्ये जत तालुक्यातल्या 9 जिल्हा परिषद गटामध्ये सर्व प्रशासन आपल्या दारी, त्यांच्यासोबत आमदार पण तुमच्या दारी, अशा पद्धतीची एक रचना आम्ही केलेली आहे. सलग 3 दिवस किंवा एखादा दिवसाचा गॅप टाकून प्रत्येक दिवशी 3 बैठका, एका जिल्हा परिषद गटामध्ये 3 तास वेळ, अशा दिवसाला 3 बैठका, सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न जाग्यावरती निकाली काढण्याच्या दृष्टिकोनातून माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय BDO साहेब, पोलीस स्टेशनचे अधिकारी, अन्य सगळे MSCB पासून तलाठी अण्णासाहेबांच्या पर्यंत, सर्कल अण्णासाहेबांच्या पर्यंत, ग्रामसेवक हे सगळे अधिकारी तिथं असणार आहेत. तुम्हाला जो कोणी अधिकारी अपेक्षित आहे तो सगळे अधिकारी त्या बैठकीत असणार आहेत. अशा 9 बैठका हे आपण जत तालुक्यामध्ये घेण्याचं निश्चित केलेलं आहे. त्याच्या संदर्भातल्या सूचना माननीय तहसीलदार जत हे तुम्हाला देतील. ह्याची तारीख किती आहे, वेळ किती आहे आणि ठिकाण कुठलं आहे हे माननीय तहसीलदार साहेब हे आपल्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून सांगतील आणि सर्व ग्रामपंचायतला तशा पद्धतीचं सूचना ही अधिकृतपणे यांच्या माध्यमातून जाईल. दुसरा महत्त्वाचा विषय आहे, आपण जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम चालू करावं अशी आपल्या सगळ्यांची भावना होती, धारणा होती आणि मागणी होती. गेली काही वर्ष जत तालुक्यामध्ये रोजगार हमीमधून कामच झालं नाही, वैयक्तिक लाभाच्या योजनाही मिळाल्या नाहीत आणि सार्वजनिक लाभाच्या योजना पण मिळाल्या नाहीत. आणि आता आम्ही सगळे प्रशासन आणि सरकार या योजनेच्या बाबतीमध्ये अत्यंत गंभीरपणे विचार करताय. जत तालुक्यातल्या सर्व लोकांना आपण आवाहन केल्याच्या नंतर जवळपास 513 विहिरीचे प्रस्ताव हे आतापर्यंत सादर झालेले आहेत. त्यापैकी 100 प्रस्तावांना मंजुरी दिलेली आहे. राहिलेल्या प्रस्तावामध्ये काही त्रुटी आहेत तर त्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्या त्रुटी पूर्ण करून तुम्ही परिपूर्ण फाईल ही BDO साहेबांच्याकडे द्या. राहिलेल्या सगळ्या विहिरी तुम्हाला 15 दिवसाच्या आतमध्ये मंजूर करण्याच्या दृष्टिकोनातून गट विकास अधिकारी आणि सगळे अधिकारी तसे प्रयत्नशील आहेत. बाकीच्या लोकांनाही माझी विनंती आहे की तुम्ही पण प्रस्ताव द्या. जितके प्रस्ताव जत तालुक्यातून विहिरीच्या बाबतीमध्ये येतील ते सर्व प्रस्ताव त्रुटी नसणारे पूर्ण करू शकत नाहीत. जे परिपूर्ण प्रस्ताव आहेत ते सर्वच्या सर्व प्रस्ताव मंजूर करण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासकीय अधिकारी 100% पॉझिटिव्ह आहेत आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तशा पद्धतीने प्रस्ताव द्या. जत तालुक्यातल्या काही गावांना आमची विनंती आहे की बांबू लागवडीच्या बाबतीमध्ये सरकारने एक फार मोठं धोरण आखलंय. जवळपास 4,500 कोटी रुपये केंद्राचे पैसे वेगळे, राज्यानं या बजेटमध्ये 4,500 कोटी रुपये हे बांबू लागवडीसाठी राखीव निधी ठेवलेला आहे. आणि आपली सगळ्यांची भावना अशी आहे की त्यातला जास्तीत जास्त निधी हा जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला पाहिजे. आणि म्हणून बांबू लागवडीच्या दृष्टिकोनातून एखादं गाव म्हटलं, अरे आम्ही अख्खं गावच बांबू लागवड करणार आहे आणि आमचा समावेश त्यामध्ये करून घ्या, आम्ही तुमचं स्वागत करतो आणि आमचं प्रशासन सगळं तुमच्या बाजूला ठामपणे उभं करतो. अशी जी गावं आहेत किंवा काही शेतकरी असतील, आम्ही 100 एकर लावतो, 200 एकर लावतो, 200 हेक्टर लावतो, तर त्या सगळ्यांनी प्रस्ताव हे सादर करायचे आहेत आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या बाजूला कुठलीही अडचण येणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि माननीय तहसीलदार जत, माननीय प्रांत साहेब जत यांचं मी विशेष अभिनंदन करणार आहे. 1 एप्रिल ते 10 एप्रिल या तालुक्यामध्ये अधिकाऱ्यांच्याकडून किंवा काही टेक्निकल दृष्टिकोनातून काही चुका सातबाऱ्यावरती झालेल्या आहेत. 155 खाली अपील केल्याच्या नंतर त्यांना ते न्याय मिळतोय, परंतु आपल्या प्रशासनानं असा निर्णय घेतलेला आहे, 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत हे तुम्हाला प्रसिद्धी करतील की 155 खाली ज्या ज्या लोकांना काही अडचणी आलेल्या आहेत आणि त्यांची पिळवणूक होऊ नये, त्यांना हेलपाट्यामध्ये त्यांचा वेळ जाऊ नये, येण्या जाण्यामध्ये त्यांचा पैसा जाऊ नये किंवा काही लोक असतात की जे नावं सांगून लुबाडतात अशी त्यांची फसवणूक होऊ नये, म्हणून आपल्या या प्रशासनाच्या वतीनं जतच्या 1 तारीख ते 10 तारीख तुम्हाला प्रसिद्धी माहिती होईल की बाबा कशा पद्धतीनं तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. 10 ते 20 एप्रिल तुम्ही 155 खाली जेवढी प्रकरणं तालुक्यात आहेत ज्यांच्या चुका झालेल्या आहेत ते प्रस्ताव दाखल करू शकतील आणि 20 ते 31 मे पर्यंत जत प्रशासन हे सगळे प्रकरण निकाली काढून त्यांना योग्य न्याय देणार आहेत. एवढा मोठा चांगला निर्णय हा जत प्रशासनाच्या वतीनं घेतलेला आहे. मी प्रशासनाचं आपल्या माध्यमातून मी विशेष अभिनंदन करतो की लोकांची त्यामध्ये पिळवणूक होणार नाही, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार आहे. दुसरा एक क्रांतिकारी निर्णय जत प्रांत आणि जत तहसीलदार यांनी घेतलेला आहे. म्हणजे अपर तहसीलदार पण त्यामध्ये आल्या, कधी कधी अपर तहसीलदारांचं नाव राहून जात आहे तर संघ पण त्यामध्ये आहे, अपर तहसीलदार पण त्यामध्ये आल्या. त्यांनी एक चांगला निर्णय कुठला घेतला, 9वीतून 10वीमध्ये जो विद्यार्थी जातोय आणि जो SC मधला आहे, ST मधला आहे किंवा कुठलंही त्याला आरक्षण मिळतंय, OBC असेल, भटके विमुक्त असेल किंवा SEBC मध्ये असेल, तर त्या विद्यार्थ्यांना जात दाखला, जातीचा दाखला लॅमिनेशन करून त्यांच्या शाळेमध्ये त्यांना देण्याची व्यवस्था हे प्रशासनाच्या माध्यमातून केलेली आहे की त्यांच्या आई वडिलांना हेलपाटे घालायला लागू नये, त्यांना कुठल्या अडचणी येऊ नये, अशा पद्धतीचा एक चांगला निर्णय हे जत प्रशासनानं घेतलेला आहे. तर त्याबाबतही मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. एक 100 दाखले मागच्या 8 दिवसामध्ये प्रांत अधिकारी जत यांनी वाटप केलेले आहेत. परंतु असे काही समूह आहेत, भटक्या जमाती आहेत की ज्यांच्याकडे 1961 पूर्वीचा जन्माचा पुरावा नाही आहे आणि तेव्हा लोकांच्या मध्ये अज्ञान होतं किंवा या गावातून त्या गावात लोक जात होती, गावा कुसाबाहेर राहत होती, जन्म झाली तर त्याची नोंद करायची असती याची पण त्यांना कल्पना नव्हती. आणि म्हणून ज्या लोकांच्याकडे 1961 पूर्वी त्यांच्या वाडवडिलांचा, आजोबाचा, पंजोबाचा जन्माचा पुरावा नाही परंतु त्यांना जातीचा दाखला हवा आहे, अशा सगळ्या लोकांनी, काही लोकांनी अर्ज केलेले आहेत, राहिलेल्या सगळ्या लोकांनी अर्ज करावेत. माननीय प्रांत अधिकारी साहेबांच्याकडं तुम्ही महाई सेवा केंद्रातून अर्ज दाखल करा. तर किमान 500 दाखले पुढच्या 8 दिवसाच्या आतमध्ये ज्यांच्याकडे 1961 पूर्वीचा जन्माचा पुरावा नाही परंतु त्याचा पंचनामा करून ही कमिटी आहे, कमिटीच्या माध्यमातून ते सगळे त्यांची प्रक्रिया पूर्ण करून त्यांना दाखले वाटप करण्याचं काम पुढच्या 8 दिवसामध्ये होणार आहे. आणि म्हणून आता परशुराम बाप्पा मोरे ते पण मोठ्या प्रमाणात इथं काम करतायत. अन्य काही लोक असतील की जे या सगळ्या विषयात सामाजिक काम करतायत तर त्यांनाही माझी विनंती आहे की अशी लोक जी गावात आहेत तर त्यांचे माई सेवामध्ये तुम्ही अर्ज सादर करा की त्यांना जातीचा दाखला हवा आहे. सोमवारी आम्ही 2 बैठका आयोजित केलेल्या आहेत. त्यामध्ये एक बैठक अशी आहे, आजची बैठक जी झाली की ज्या तालुक्यातल्या ज्या गावांना म्हैसाळचं पाणी आलं नाही तिथं टंचाईग्रस्त परिस्थिती आहे, परंतु म्हैसाळचं पाणी आलंय परंतु त्या पाण्याचं व्यवस्थित नियोजन व्हावं, पाणी कुठं सोडावं, कधी सोडावं, कुठं पाईपलाईन लिकेज आहे, कुठं चेंबर काढायचं आहे, कुठं अशा काही किरकोळ अडचणी आहेत, तर याच्या संदर्भामध्ये सोमवारी 11 वाजता परत तहसील कार्यालय जत येथे माननीय प्रांत अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, अपर तहसीलदार सगळे मिळून म्हैसाळचे सगळे अधिकारी घेऊन एक बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. तर म्हैसाळ कार्यक्षेत्रामध्ये जे शेतकरी येत आहेत आणि ज्यांना काही सूचना करायच्या आहेत, ज्यांना कुठे अडचणी मांडायच्या आहेत, त्यांनी सोमवारी सकाळी 11 वाजता जत येथे तहसील कार्यालयामध्ये उपस्थित राहावं. ती बैठक झाल्याच्या नंतर दुसरी बैठक अशी आयोजित केलेली आहे की जलजीवन मिशनचं काम मोठ्या प्रमाणात जतमध्ये सुरू आहे, प्रचंड मोठी अनागोंदी आहे असं सरपंचाचं म्हणणं आहे. गावातल्या लोकांच्या तक्रारी आहेत, पाईपलाईन पुरली, विहीर काढली नाही, टाकी बांधली, टाकीचं बक्षीसपत्र केलं नाही, विहीर काढली, विहिरीचं बक्षीसपत्र केलं नाही, विहीर तयार आहे, पाईपलाईन तयार आहे, टाकी तयार आहे, MSCBचं कनेक्शन मिळालं नाही किंवा कॉन्ट्रॅक्टर पैसे उचलून घेऊन गेलाय, कामच करत नाही, अशा अनेक तक्रारी या लोकांच्याकडून येत आहेत. तर आज असं ठरलंय की सोमवारी म्हैसाळच्या पाण्याच्या बाबतीमधली बैठक झाल्यानंतर जलजीवन मिशन योजनेमध्ये जी गावं आहेत आणि ज्यांच्या अडचणी आहेत कॉन्ट्रॅक्टरना सुद्धा या बैठकीला बोलावण्यात आलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरना मला स्पष्ट सांगायचं आहे, जर चुकीचं काम झालं असेल तर तिथं अजिबात मुलाहिजा केला जाणार नाही. कुणाच्या बाजूने राहायचं तर आम्ही लोकांच्या बाजूने आहोत. कॉन्ट्रॅक्टरनी याबाबत सिरियसपणे घेऊन सोमवारी बैठकीला यायचं, टाळाटाळ करायची नाही, सगळ्यांनी त्या बैठकीला हजर राहावं आणि ज्या लोकांच्या अडचणी आहेत, ज्या लोकांच्या प्रश्न आहेत त्यांनी सुद्धा तिथं यावं. जिल्हा ग्रामीण पाणी पुरवठा अभियंता आहेत त्यांनाही आम्ही सूचना देतोय, प्रांत साहेब त्यांना बोलून घेतील आणि त्यांनाही दुपारी त्याबाबतची आम्ही बैठक करतोय. तर असे काही लोकांच्या काही अडीअडचणी असतील तर सोमवारी परत दिवसभर आम्ही जत तहसील कार्यालय इथे उपस्थित आहोत, हजर आहोत. नंतर आपल्याला हे जे रेशन कार्ड वगैरे आहे त्याच्याबाबतची बैठक आम्ही नंतर तुम्हाला वेळ काढून आम्ही घेऊ. आम्ही जेव्हा तुमच्या गावात येतोय तेव्हाही तुम्ही तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आहेत त्यांना तुमच्या अडचणी सांगू शकाल.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.